पैसे इकडून घ्या, त्या साईडनं घ्या ना. अजय शेठ फुलवरे बीडकरांचा, अशोक शेठ फुलवरे बीडकरांचा लारा, अशोक शेठ फुलवरे बीडकरांचा घरचा साथ पाहिला नवीन खरेदी सारंग आणि त्याच्यासोबत इंद्रा पाहायला बिंदोरच्या गोळाचा मानकरी झाला होता. शंभर रुपयाचा बक्षीस झाले. धन्यवाद. गाडी आले बघा पायथ्यावर, सुंदर गाड्या पालतायत. अरे आता आलेल्या शर्तीमध्ये डावी सर्व धन्यवाद. बघा एक गावदी प्रसन्न कुमार आर्यन जयदास बोडके हे दौली फक्त बलजुरी सर उजवी दोन बादल्या अकरा हजार रुपये रक्कम आहेत. तनिष लक्ष्मण शेठ पाटील खारघर साईड डावी दोन बादल्या बावीस हजार रुपये रक्कम आहेत. चौथा नावे श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न श्रुतिका सुदाम शेठ पवाली खडाव फक्त बलजुरी सर उजवी दोन बादल्या एक गोंडा डोमिनर आहेत. यांना आजच्या मैदान.